अचलपूर उपविभागीय अधिकारी कार्यालयात खासदार बळवंत वानखडे यांनी एक महत्त्वाची आढावा बैठक बोलावली होती. या बैठकीत शेतकरी आणि ग्रामीण जनतेची विविध समस्यांवर सखोल चर्चा करण्यात आली, ज्यात फळबागेचे प्रलंबित अनुदान आणि भूमी अभिलेखाशी संबंधित प्रश्न प्रमुख होते.
अचलपूर येथे आयोजित या आढावा बैठकीत खासदार बळवंत वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी आपल्या अनेक गंभीर समस्या मांडल्या. विशेषतः शेतकऱ्यांनी अद्यापही फळबागेच्या नुकसानीचे किंवा अनुदानाचे पैसे मिळाले नसल्याची तक्रार केली. त्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणींमध्ये वाढ झाली आहे.
त्याच्यावरून रिसाईन केल्यानंतर ते ते ठेवतात आणि त्याच्यानंतर साहेब दोन दोन तीन तीन महिने हे फेरफार येत नाही. आणि याची याची परिस्थिती आहे, याच्या कार्यालयात याच्या कार्यालयात जर आपण गेलो साहेब तर हे ती पहिली तिथं एक ते त्याची चपराशी बसलेली असते, तिथं नाव लिहायला लावते. मी एक दिवस गेलो, यांनी मला आतमधून बाहेर पाठवलं, तिथं नाव लिहा म्हणे, चिठ्ठी आणा. त्याच्यानंतर मी नाव लिहिलं, चिठ्ठी पाठवली, यांच्या कार्यालयात गेलो, यांच्या हातानं त्यांनी फाईल पाहून सबमिशन घेतली होती. आणि आता मी आणखी दोन तीन दिवस आधी एका गरीब माणसाचं काम आहे साहेब, ते गुप्ता म्हणून, त्या माणसाला बोलता येत नाही, म्हातारा माणूस आहे, त्या माणसाने तीन वेळा यांच्या कार्यालयात आणलं, यांच्या कर्मचाऱ्याला दाखवलं, त्या पहिलं सांगितलं तर म्हणे आता तुम्ही यांना घेऊन या, नका येऊ म्हणे, तुम्हीच या, आणि तुम्ही तुम्हीच या म्हणे. आणि साहेब हे आता यांनी सांगितलं पंचवीस दिवसात फेरफार व्हायला पाहिजे, त्या प्रकरणाला दोन महिने झाले साहेब. आणि हे वरिष्ठांचं मार्गदर्शन पाठवासाठी आता यांनी अजून फाईल पाठवली का नाही पाठवली हे मला माहिती नाही. असे दिरंगाईचे कामं हे करतात साहेब, तर आमच्यावर काढतात म्हणजे आमचे कामं करत नाही.
भूमी अभिलेखाशी संबंधित अनेक प्रश्नही या बैठकीत चर्चिले गेले, ज्यावर तातडीने लक्ष देण्याची मागणी करण्यात आली.
जुन्या खरेदी आहेत एकोणीसशे पन्नास बावन्न मधल्या, त्याच्यानंतर खरेदी मॅन्युअली होत गेली ते, परंतु त्याचं कुठल्याही प्रकारचं पी आर कार्ड भूमी अभिलेख मध्ये केला गेलं नाही. आता जेव्हा आम्ही कागदपत्र सादर केले त्यांच्याकडे तर ते म्हणतात बा जुन्या खरेद्या तुम्ही त्याच्यातले मिस झालेले त्या शोधून आणा. आता ते लोक मेले, त्याच्या घरातले माणसं म्हणते बा आम्ही तुम्हाला विकलेलं आहे, ते आता तुम्ही तुमच्या परीने करा काय करायचं. Plot number C plot number चार मध्ये आहे. साहेब त्या सर्व कागदपत्र दिले, मी मी कागदपत्र दिले त्यांना.
यासोबतच आपत्कालीन व्यवस्थापन संदर्भातही अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रशासनाने अधिक प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या बैठकीला जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, अचलपूरचे उपविभागीय अधिकारी बळवंत अरक, तहसीलदार डॉक्टर संजय गरकल आणि बीडीओ अरबट यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जनसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत असे आवाहन यावेळी करण्यात आले.
अचलपूर तालुक्यामध्ये आढावा बैठक होती आणि या आढावा बैठकीमध्ये खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी महत्त्वाचे प्रश्न इथे सो- सोडवले. विशेष म्हणजे या बैठकीमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख सुद्धा उपस्थित होते. एकूणच या बैठकीमध्ये कोणते कोणते प्रश्न होते जे मार्गी लागले?
आज संबंधित सर्व विभागांची बैठक इथे संपन्न झाली आणि ज्या ज्या विभागाशी संबंधित प्रश्न असतील त्या प्रश्नाचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला. काही बाबी तात्काळ सोडवल्या गेल्या, काही बाबी नंतर सोडवल्या गेल्या.
असं वाटलं काही आपण सांगताना सांगितलं काही अधिकाऱ्यांचे समाधानकारक उत्तर नाही, म्हणजे काही काही अधिकारी अनुपस्थित होते.
आहेत ना, अधिकारी आहेतच तसे, काही हरामखोर, ते त्या पद्धतीनं वागतात, ते अभ्यास नसते किंवा काही माहिती नसते किंवा काही करत नाही. जे ज्यांना काही करता करत नाही त्यांच्या बाबतीत तसं कळते.
शेतकऱ्यांचे खूप महत्वाचे प्रश्न होते. काही काही म्हणजे काही जणांचा पैसा जो आहे, म्हणजे शासनाची जी योजना होती तिथे पैसा आता अद्याप आले
नाही, या संदर्भात शासनाच्या अनेक घोषणा आहेत, परंतु शासन पूर्णतः शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करते. हे विभाग काही करणार नाही, परंतु शासन शासनाची जी मानसिकता आहे, त्याची जी दानत आहे ते शेतकऱ्यांच्या प्रती नाही. म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न, अनेक योजना आहेत, पण त्या योजनेचा आता तुम्ही जर मीटिंगमध्ये पाहिलं असेल तर अनेक योजनांच्या संदर्भात वापर केला गेला. बावीस तेवीसचे पैसे अजूनही लोकांच्या ते फळबागेचे भेटले नाही किंवा इतर काही पैसे भेटले नाही.
आहे. जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून कार्यालय सुद्धा आले, परंतु जिल्हा होते या काय प्रतिक्रिया?
जिल्हा गेल्या वीस वर्षापासून ऐकून राहिलो आपण, जिल्हा होणार जिल्हा होणार, पण जिल्हा अजूनपर्यंत झाला नाही, होणार. कदाचित मी निवडून आलो असतो तर जिल्हा लगेच झाला असता.
महत्वाचा प्रश्न, अचलपूरमध्ये नगराध्यक्ष जो आहे तो जनतेकडून निवडून निवडला निवडला जाणार आहे. दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये थोड्या मताधिक्याने काँग्रेसची सीट पडली होती. यावेळेस सुद्धा नगराध्यक्ष जो आहे तो युती राहणार का?
मागच्या पाच वर्षाच्या आधी काँग्रेसची सीट फक्त सहाशे मतांनी पडली होती. काँग्रेसच्या उमेदवाराला एकवीस हजार होते आणि निवडून आल्या त्या उमेदवाराला एकवीस हजार सहाशे होते. थोड्याशानं आमची काहीतरी चुकी झाली, त्या कारणाने सीट गेली. पण ह्या वेळेस नगर परिषद अचलपूरवर काँग्रेसचा झेंडा लागणार हे नक्की.
या बैठकीतून शेतकरी आणि ग्रामीण जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनावर दबाव वाढला आहे. खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकाऱ्यांना या प्रश्नांवर तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. यावर काय कार्यवाही होते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अधिक अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.